तर हाय फ्रेंड्स, म्हटलं चला आज तुमच्यासोबत जाडं सुकट याची रेसिपी शेअर करते. तर तुम्ही याला काय बोलता ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही याला जाडं सुकट म्हणतो. पहिलं मस्त भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्याच्या नंतर मस्त त्याला पाण्यात जरा 10 ते 15 मिनटं भिजू घालायचे. तोपर्यंत कांदा टमाटर कापून घ्यायचं आहे. अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि 2 ते 3 बटाटे पण आपण त्यात ॲड करणार आहे, कारण बटाट्याने पण छान अशी चव येते. तर स्टार्टिंगला मस्त तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये कढीपत्ता मस्त नाचवायचा. कढीपत्त्याचं नाचून झालं की कांद्याला नाचवायचं. मस्त कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्त जरासं नरम होऊ द्यायचं, जरासं शिजू द्यायचा कांदा. ते झालं की त्याच्यामध्ये लगेच टोमॅटो वगैरे ॲड करायचा. वगैरे नाही हां, फक्त टोमॅटो ॲड करायचा. <laughs> आणि मस्त नरम टमाटर एकदम नरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे त्यांनी चांगला मस्त असं ग्रेव्ही तयार होते आणि खायला पण एकदम छान असं दाताखाली वगैरे टोमॅटो येत नाही. आणि मस्त त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट सोबतच ॲड करायची, म्हणजे ते चांगलं शिजतं आणि अद्रक लसणाचा असा वास पण येत नाही आणि मस्त असा छान सुगंध तयार होतो. मस्त त्याला हलवून घ्यायचं आहे चांगलं आणि टमाटर चांगलं शिजलं पाहिजे बरं का. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मस्त हळद टाकून घ्यायची. त्याला पण थोडंसं होऊ द्यायचं. हळद टाकली ना, हळद पण मस्त शिजते त्याच्यात आणि मस्त छान असा कलर येतो हळदीला पण. आणि एकदम बारीक गॅसवरच करायचं हे बरं का. फास्ट गॅस करणार तर मस्त जळून जाईल. मस्त जळून हे द्यायचं आपल्याला. मस्त असं टोमॅटो असं बारीक करायचं आहे, म्हणजे त्याची ग्रेव्ही तयार होते. कॅमेरा माझा कुठं भलतीकडेच गेलाय, त्याला परत आणते ध्यानावर. बघा आला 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 आला, परत गेला. अरे आला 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 आला. काय झालं काय माहिती, मलाच नाही समजते. हे बघा मस्त असा मसाला बघा किती छान झालाय तो ग्रेव्ही टाईप. त्याच्यानंतर जाडं सुकट आणि बटाटा त्यात ॲड करायचं आणि मस्त हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं बरं का. पाणी टाकायला विसरू नका, नाही तर जळून जाईल. आणि जर तुम्हाला सुक्कं पण करायचं असेल तर सुक्कं पण करू शकता. मी थोडंसं पाणी ठेवलं आहे, म्हणजे भाताबरोबर खायला, भाकरीबरोबर खायला छान लागतं.
हे बघा असं एकदम जळून बघा किती छान मसाला झाला आहे. मसाला चांगला झाला ना की कुठली पण भाजी छानच होते. मसाला चांगला शिजू द्यायचा. थोडंसं पाणी टाकलं आहे आता. मस्त झाकण ठेवायचं, जरासं गॅस थोडा फास्ट करायचा एक उकळी येईपर्यंत. नंतर मग कमी गॅसवरच मस्त बटाटं शिजू द्यायचं आणि बटाटं शिजलं की मस्त भातावर वरपायचं आणि खायचं. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याच्यात काय चुकीचं आहे ते पण सांगा, कारण प्रत्येक याच्यात काही ना काही चुक्या काढताच तुम्ही. तर याच्यामध्ये पण काय चुकीचं झालं आहे ते पण सांगा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्राय करेन. तर किती छान झाली आहे बघा भाजी, मस्त बटाटा पण शिजलेलं आहे. तर चला, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गुड नाईट. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि मस्त आता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त वरतून थोडंसं कोथिंबीर पण ॲड केली आहे.